समज देशाला तुम्ही जागा केला लोकसभेमध्ये धैर्यशील माहिते आहेत राज्यसभेमध्ये मी आहे आणि आम्ही गेल्या दोनशे दिवस बघतोय की तिथं खासदार देशाच्या अनेक राज्याचे अहमद भेटतात ती दुसरी काही चर्चा करत नाही तुमच्या गावाची चर्चा करतात आणि विचारतात की हे गाव आहे कि <laughs> हे हे समन देशातल्या समंजसां लोकांच्या लक्षात आले नाही या गावकऱ्यांच्या लक्षात कसा आणि तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन हा देश करतोय कशनेसा लॻत हुते न पण सवन देशाला समन राज्याला निवडणुकीच्या संबंधीची असता हे असताना त्यांच्या मनाला शंका काय येते याचा अर्थ आहे निवडणूक पद्धतीमध्ये काही शंका निर्माण झाली आणि मतदा जो आहे त्याला खात्री वाटत नाही म्हणजे काय असा आपण ई व्ही हे मतदान घेतो तुम्ही वतन दाबता त्याच्यानंतर तुम्हाला कळतं आणि तुम्ही समाधान होता मतदान झाले म्हणून पण काही निकाल असे आले की त्यामुळं तुमच्या मनात सरकार आणि एकट्या तुमच्या मनात नाही अनेक वेळच्या लोकांच्या मनात आली ते अस्वस्थ झाले आणि याच्यात कृष्ण दुरुस्ती केली पाहिजे जगात काय केलं जातं याचा विचार केला पाहिजे ही भावना लोकांच्या मनात निर्माण व्हायला आज जगाचा मोठा देश आहे अमेरिका अमेरिकामध्ये मग मसो शेती चाचल्या जात जगातला व्यवसायाचा दुसरा मोठा देश इंग्लंड तिच्यावर मसमशेतीमध्ये चाचलं जात युरोप खंडातले सगळे देश हे आपल्यासारखे एव्हिएम जात नाहीत अमेरिकेनं आणि काही देशांनी एकेकाळी एरियमचा विचार केला पण त्या सगळ्या देशांनी निर्णय घेतला की <स्तुण> आता हे येईल नको काय असेल तर लोकांना मेकायचा अधिकार हा आपण दिला पाहिजे आणि दिला आता त्यांचाच हात टाका आमच्याकडे सरकार आली त्या संख्याच्यावर लोक अस्वस्थ काही गोष्टी दिसतात अर्थात जयंत तुम्हाला काही अखेरवारी सांगितली आणि त्याच्यामुळे तुमच्या लक्षात आलं की याच्यात काहीतरी गर्ज आहे आम्ही काही माहिती राखली ती माहिती काय दिसते लोकांनी मतदान केलं दा। पण किती लोक निवडून आले ह्याच्या आखे त्या मतदानासारखे नाही आहेत आणि त्यामुळे साजरीकर संस्थांच्या मनामध्ये ही मोठी सरकार आहे आता ही गाव असेल ते काय करता येईल एकच गोष्ट आहे आत्ता देशामध्ये निवडणूक पद्धती ज्या स्वीकारलेल्या आहेत त्याच्यामध्ये लदल केला पाहिजे आणि याच्याबद्दलची जागृती ती लोकांनी केली मला काही काही गोष्टीचं आश्चर्य वाटलं मी इथे यायचं ठरवलं चार फार दिवसाचं होईल आणि त्याचं कारण तुमचं मतदान झालं आणि त्याच्यानंतर तुमच्या मनात सांग आणि तुम्ही असं ठरवलं की आपल्या गावात हे मतदान आपण घेऊ ते अधिकृत नव्हतं सहकार्य नव्हतं तुम्ही गावाने वस्तून ठरवलं की असं असावा पुन्हा एकदा मतदान वेगळ्या पद्धतीने करायचं आता आज तुमचा अधिकार होता तर हा निकाल तुम्ही घेतल्याच्या नंतर पोलीस खात्याने इथं विनंती का केली कोणता कायदा असाय आज या ठिकाणी भाषण करतोय तुम्ही ऐकताय उद्या पोलीस खात्याने इथं निर्णय घेतला की मी बोलायचं नाही आणि तुम्ही ऐकायचं नाही कुठला कायदा असं कुठला कायदा आहे आणि असं असताना तुम्हाला इथे जमायचंच नाही जमाव बंदी तुमच्याच गावात तुझी गमतीची गोष्ट ते या ठिकाणी का केलं हे मला समजत नाही तुम्ही पुन्हा मतदान तुमच्या समाधानासाठी हा करायचा निर्णय घेतला त्याला सरकारची बंदी कशी येऊ शकते आणि तुम्ही हे केलं म्हणून तुमच्या खचले भरले मला काही समजत नाही खचरा काही गुन्हा केला चोरी केली आणखी काय केलं त्याचा खचरा गावाने ठरवलं त्या वेगळ्या दिशेने जायचं त्यासाठी खचर आणि हा खचरा थेंड भरला माझी गावचे सरपंच आहेत జనకె స వినంతీ తమ జీ రెకర్ ఇయర్ రాబవాలి మా రేక పోలీసు या सगळ्या गोष्टी आमच्याकडे द्या आणि आम्ही या ठिकठिकाण नेणार नेणार ने कृती महाराष्ट्रात निवडणूक आयोग आहे त्यांच्याकडे तुमची तक्रार देऊ राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे देऊ देशाच्या प्रधानमंत्र्याकडे देऊ देशाचं केंद्रीय निवडणूक आयोग आहे त्यांच्याकडे सुधार देऊ हे कशासाठी आपण म्हणतो की महाराष्ट्रा नेल्याचं दुःख नाही काल हे निवडणूक यांच्या काल एकदा सोपवला की तुम्हा सगळ्यांच्या अधिकारावर संकट आल्याशिवाय राहणार नाही आणि सगळी माहिती द्या आणि शक्य असेल तर तालुक्यातल्या सगळ्या गावात ठराव करा की आम्हाला आम्ही मतदान नको आणि आम्हाला जुन्या पद्धतीनं निकाल पाहिजे आणि त्या ठरावची फेर उत्सव ते आमच्याकडे देतील धैर्य नाव आमिलो त्यासंबंधी कुठं फोसवायचं त्या ठिकाणी ते बोललो तर काल मुख्यमंत्र्यांनी मला सल्ला दिला त्यांनी असं सांगितलं की फवारसाहेबांनी हे करणं योग्य नाही काय चुकीची गोष्ट की तुमच्या गावी येणं चुकीच आहे तुमचं म्हणणं ऐकून घेणं चुकीच आहे काही पद्धतीच्या सरकार लोकांच्या संख्येची माहिती घेऊन त्याचं निर्धन करण्याच्या उद्देशची काळजी घ्यावी हे चुकीच आहे शेवटी लोकशाही लोकांचे अधिकार आहेत आणि ते अधिकार जसन करण्याच्यासाठी काय अडचण येत असतील तर लोक लोकभ्रतिनी त्याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो इथं आम्हाला राजकारण आणायचं नाही आम्हाला इथे घडलं इथल्या लोकांच्या मनात जी शंका आहे ती शंकेचं निशाण करायचं आणि असं कुठं होऊ नये की जेणेकरून निवडणूक यंत्रणेच्या मुद्द्याचा गैरविश्वास हा जनतेमध्ये एवढ्यासाठी भूमिका याच्यामुळे याच्यात राजकारण हे यशा काही करायचं नाही आणि मी सांगतो तसे ठराव करा आणि ही सगळी माहिती राज्य सरकार केंद्र सरकार निवडणूक आयोग यांच्याकडे देऊ शक्य झालं

आणि या प्रश्नाला स्वार्थ होते होते त्याच्याबद्दलची काळजी घेऊया मी जाणकरांना धन्यवाद देतो गेले काही दिवस त्यांना झोप नाही गेले काही दिवस काही झालं तर तो हा झोदा म्हणतात मला माहिती नाही रात्री झोपत काय बोलतात तर माझी खात्री आहे या प्रश्नाची फळवणूक झाल्याचं आमचा हा विदेश स्वस्त असणार नाही आणि तुम्ही त्यांना स्वस्त असून देणार नाही <coughs> ही अवस्था त्यांची आहे आणि त्याबद्दल त्यांना मला हसूनचा मी धन्यवाद देतो मी काही आधी बोलून विचारत नाही इथं आल्याच्या नंतर माझ्या आत्ता लक्षात आलं ती एकदा लोकशाही वागतो आणि तुम्ही मला मत दिली मी मत मागासुद्धा आलो मागच्या तुम्ही मतं दिली माझी रसाली त्यावेळी विजयदाच्या नेतृत्वाखाली प्रचंड मस्त त्या काळामध्ये मला मिळाली होती त्याला हे गावसुद्धा अफवाद नसतात आणि मग तेव्हा मतं दिली तशी आम्हाला उशीर राखावी मी आज या ठिकाणी मानतो तेव्हा सगळ्यांची रजा घेतो आणि या कामाला आम्ही उत्सव मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्त असणार नाही ही खात्री आपल्याला देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद